नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. त्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. राज्यात ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे, ते कोणत्या ठिकाणी होणार आहे ते थोडेसे अंदाज घेऊया. सध्या वातावरणात थोडासा बदल झालेला दिसून येते. संपूर्णतः दक्षिणेकडून उत्तरेकडे व चक्राकार स्थिती असल्यामुळे दक्षिणेकडे व आणि दुसरं गोष्ट म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र एक आपल्या महाराष्ट्राच्या वायू कोपऱ्यात असल्यामुळे त्याच्यामुळे वाऱ्याची दिशा बदललेली दिसून येते. इकडे बारा तेरा तारखेच्या आसपास जी चक्री चक्राकार कमी दाबाचं क्षेत्र होतं ते श्रीलंकेच्या दक्षिणेकडूनच हिंद महासागरात जाताना दिसत आहे. त्यातून आलेले जे वारे आहेत ते काही अंशी इकडे अरबी समुद्रातसुद्धा कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेले आहे, त्यामुळे उत्तरेकडे सरकलेलं आहे आणि भूभागावरती आपल्या नागपूर म्हणजे महाराष्ट्र, हैदराबाद, विशाखापट्टणम ह्या साईडला एक कमी दाबाचं चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आत ते वाढ वारे ओढले जात आहेत, ते आता तुम्हाला दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत पाहता ढगाळ हवामान परिस्थिती वर आणि उत्तरेकडून पावसाळी वातावरणसुद्धा होण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडून पावसाळी वातावरण होण्याची शक्यता वाटत आहे. साधारणतः ही परिस्थिती सध्याची दिसून येत आहे. संपूर्णतः दक्षिणेकडून उत्तरेकडे असे वाऱ्यांचा प्रवाह असणार आहे. उद्या चोवीस तासामध्ये हा पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर, अकलूज, सातारा परिसर, लातूर परिसर आणि छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. अकलूज, सोलापूर, लातूर ह्या परिसरातून ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता दिसून येत आहे. हैदराबाद ते हैदराबाद दक्षिण साईडला हलक्याशा पावसाची शक्यता सुद्धा दाखवत आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर ढगाळ हवामान परिस्थिती संपूर्ण दक्षिण भागातून, दक्षिण भारतातून होण्याची शक्यता जास्त दाखवत आहे. आणि सांगली, सोलापूर ह्या भागातून सुद्धा पावसाची ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता दाखवत आहे, ढग येण्याची शक्यता आहे. आणि इकडे दक्षिणेकडून ते ढ ढगाळ व पावसाची शक्यता समुद्रातच निघून जाताना दिसत आहे. एकंदरीत एकंदरीत सांगली, सोलापूर, पुणे, सातारा परिसरामध्ये वातावरण पावसाळी होण्याची शक्यता आहे चौदा तारखेच्या, बारा तेरा तारखेच्या पुढच्या म्हणजे पुढे. सांग नाशिक पट्ट्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती दाखवत आहे. आणि एकंदरीत उत्तर भागातून पावसाळी म्हणजे गारपीट वगैरे व्हायची शक्यता आहे. ते उत्तर भारत उत्तर भारतात आहे, त्यामुळे आपल्या इकडे महाराष्ट्राकडे तेवढे काय तसा जोर दिसत नाही, पण स्थानिक वातावरण बनून काही ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. उंचावरचे ढग, ढगाळ हवामान परिस्थिती असं हे दोन चार दिवस चालणार आहे.
एकंदरीत पाहता वातावरणात चेंज झालेलं आहे. उष्णता ही हळूहळू वाढताना दिसत आहे. ढगाळ हवामान परिस्थिती होताना दिसत आहे. जर तरी पण हवामानाचा अंदाज, तापमानाचा अंदाज जर घ्यायला गेला चोवीस तासामध्ये तर उत्तर भागातून चंद्रपूर म्हणा, इकडे गोंदिया, नागपूर या परिसरातून थंडी कायम दिसून येते आणि उर्वरित भागात उष्णता थोडीशी दक्षिण भागातून वाढलेली दिसून येते. दिवसाचं वातावरण हे तसंच आहे. वीस तीस सेल्सिअस तापमान दिवसात थोडासा वाढलेला दिसून येत आहे. जागोजागी ढगाळ हवामान परिस्थिती असल्यामुळे तापमान कमी दिस जाणवते, पण तापमान हे वीस एकोणतीस तीस एकोणतीस तीस ते एकतीस सेल्सिअस तापमान सेंटीग्रेड तापमान असणार आहे. त्यामुळे उष्णता ही वारा ज्यावेळेस स्तब्ध होईल त्यावेळी उष्णता वाटणार आहे. एकंदरीत सर्वच भागात सत्तावीस अठ्ठावीस उत्तर भागातून आणि दक्षिण भागातून तीस सेल्सिअस तापमान उद्या राहणार आहे. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर उत्तर बाजूनं जे हिमाचल प्रदेशात बर्फ पडलेलं त्यामुळे उत्तर भागातून पावसाळी वातावरण निर्माण होत आहे आणि त्याचा पश्चिमी आवर्तनाचा या प्रभाव उत्तर भागातूनच दिसत आहे, उत्तर भारतातून दिसत आहे. आणि दक्षिण भागातून जे आता सध्याची सिस्टीम सक्रिय आहे त्या सक्रिय सिस्टीममुळे पावसाचे ढगाळ हवामान परिस्थिती होऊन पावसाची शक्यता तिथे दाखवत आहे. एकंदरीत पाहता तीन चार तीन दिवसांनी पुढे पाहायला गेलं तर मंगळूर, बेंगळूर म्हणजे कर्नाटक भागातून सुद्धा पावसाची शक्यता दाखवत आहे. साधारणतः मंगळूर, बळ्ळारी या पट्ट्यात दक्षिण बाजूला पावसाची शक्यता दाखवत आहे. महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसली तर ढगाळ हवामान जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. तसेच पुढे जाऊन पाहायला गेलं तर ती उत्तर भागातून सुद्धा पावसाचं वातावरण दिसून येते आणि ह्या चार पाच दिवसाच्या पुढे पाहायला गेलं तर आता थोडासा दाखवतोय परिणाम जास्त दाखवत आहे. मग काय कर्नाटकातूनच पावसाळी वातावरण दाखवत आहे आणि तिथून ते समुद्रात, अरबी समुद्रात निघून जाताना दिसत आहे. एकंदरीत पाहता चोवीस तासामध्ये असा प्रभाव दिसतो की इकडे नगर, पुणे, बीड, लोणार, लातूर, नांदेड या भागात ढगाळ हवामान आहे. क्वचित झाला तर हलकासा थेंबा होण्याची शक्यता आहे, नसेल तर नाही. सातारा, अकोला, सोलापूर ह्याही परिसरात ढगाळ हवामान शक्यता जास्त आहे आणि पावसाळी वातावरण दिसणार आहे. अशाच प्रकारे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.